सीतेचे हरण झाल्यानंतर व्यथित झालेले श्रीराम प्रभू पंचवटी म्हणजेच नाशिकच्या दक्षिणेस शोध घेत होते आणि हे कैलासातून प्रत्यक्ष महादेव आणि पार्वती रामाचं दुःख जाणून व्यथित होऊ लागले. मग देवीस एक कल्पना सुचली आणि प्रभू श्रीरामांची परीक्षा घेण्यासाठी त्यांनी सीतेचं रूप घेतलं आणि श्रीरामांसमोर प्रगट झाल्या. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांनी क्षणाचाही विलंब न करता पार्वती मातेस ओळखलं आणि त्याच्यात संवाद जो झाला तो या अष्टकात संत विष्णुदास यांनी अत्यंत सुंदर मांडला आहे. श्री तुळजाभवानी अष्टक. झालो जानकीच्या विणे थकित मी आरण्य कंठावया, कौसल्ये परिधाऊनी आलिसया रामासी भेटावया. हा हा काय अजी जात जननी त्वा धन्य केले मला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. कौसल्येहुनी कैकई जननीचा आभार हा केवडा, झाला दर्शन लाभ निश्चय जिच्या कोपामुळे एवढा. केले सत्य तिने कृतार्थ मजला या दाविले पाऊला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. आलो मी तुझ हाननार्थ मुळ हे स्त्री बुद्धीने वांकुडे, केले कर्म विशेष लावू कसला मी दोष देवाकडे. आता या परिणामी भोग हरण मी भोगितो आपुला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. रे वत्सा उपकार आठवू किती मी पाऊला पाऊली, भेटाया तुझ कारणे मज आली विश्वाची ही माऊली. झालो दर्शनी मी ही चातक जसा पाहूनी मेघांबुला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. हे चिंता भय शोकदायक वनम येथे तुकाई वरम. ऐसी का सजली सवल्कलपटे सोडून पीतांबरम. एकाकी दुरकाननी आलीस का सोडोनिया शंभुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. ऐशाही परिवल्कला विनटली जी आदिमाया कदा. दावी या नयनांसी चंद्रवदना ती जानकी एकदा. अंबे सत्वर हो प्रसन्न मजला या पूरवी हे तुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. तेव्हा ती शिववल्लभा रघुवीराच्या बोलली मानवी. लौकिकास्तव पूर्ण ब्रह्म प्रभुहा दावी लीला मानवी. आला जानकीच्या मिसे क्षय करा राक्षसांच्या कुळा. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. सीतेचे रूप त्यागुनी निज रूपे हे माद्रीची बालिका. श्रीरामा पुढे ठाकिली नीलाग्रीवाच्या कंठीची मालिका. पाहुनी तिजला रघुवीर म्हणे ढाळीत प्रेमाश्रुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. येथे स्वस्थपणे निरंतर रहा भक्तांसी तारावया. व्हावे साह्य भवानी माय मजला दुष्टासी मारावया. माझी जानकी शीघ्र भेटवी मला सिद्धांत हाई तुला. माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला.
ताराया पतितास राहिली तशी तेथेची अद्यापिती. दुर्बुद्धीच तिच्या कथामृतरसा टाकून मद्यापिती. विष्णुदास म्हणे ललाट कधी त्या लागेल पादांगुला. माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई तुकाई तुला. श्री तुळजाभवानी अष्टकम संपूर्णम. श्री स्वामी समर्थ.